श्रीस्वामीसमर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, बऱ्याच मैत्रिणींचे प्रश्न आहेत की आपण स्वामी सेवा केल्यानंतर आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर होतात का, त्या समस्या दूर होतात का, किंवा माझी मुलं खूप चिडचिड करतात, हट्टी आहेत, तर स्वामी सेवेतून त्यांचा हट्ट कमी होतो का, किंवा त्यांची चिडचिड कमी होते का, किंवा जी घरामध्ये अशांतता निर्माण झालेली असते, घरात जेव्हा सतत वाद होत असतात तेव्हा घरातली शांतता नष्ट होते आणि स्वामी सेवेतून आपल्या ह्या सगळ्या समस्यांची उत्तर आपल्याला मिळतील का, किंवा स्वामी सेवेतून ह्या सगळ्या आपल्या समस्या किंवा अडचणी आपल्या दूर होतील का, अशा बऱ्याच मैत्रिणींनी प्रश्न विचारले होते. तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तर हो, स्वामी सेवेतून आपल्याला ह्या सगळ्या समस्येतून, ह्या सगळ्या संकटातून आपल्याला बाहेर पडता येतं. माझा तरी निश्चित अनुभव आहे. जर मुलं हेकेखोर असतील, हट्टी असतील किंवा घरामध्ये सततचे वाद होत असतील, घरात अशांतता निर्माण झालेली असेल, तर स्वामी सेवेतून ह्या सगळ्या समस्येंवरती स्वामी सेवा हे रामबाण औषध आहे म्हणायला काहीच हरकत नाही. कारण आपण स्वामींच्या जेवढे जवळ जाल तेवढं स्वामी आपल्याला भरभरून देतील, यात तीळ मात्रही शंका नाही. कारण म्हणजे वेगवेगळ्या सेवा करत असतो, त्या वेगवेगळ्या सेवा करूनही काही जणांना म्हणजे त्याची फलश्रुती चांगल्या पद्धतीनं भेटत नाही. तर त्यांना म्हणजे मुख्य अडचण असते की त्यांच्यावरती पितृदोष असतो किंवा कुलदेवतेचा रोष त्यांच्यावरती असतो. त्यामुळं सगळ्यात प्रथम आपल्याला स्वामी सेवेसोबतच जेव्हा आपण दररोज पूजेला बसतो तर तेव्हा आपल्याला पितृस्तुती स्तोत्र या स्तोत्राचं पठण करायचे, ज्यामुळे आपल्या पितरांची सेवा आपल्याकडे घडून येईल. त्यासोबतच जर घरामध्ये सततच्या कटकटी होत असतील किंवा घरामध्ये तुम्ही कुठलंही कार्य केलं तर ते यशसिद्धीपर्यंत जात नसेल, तर अशा वेळेस मात्र आपल्यावरती कुलदेवतेचाही रोष असू शकतो. त्यामुळे आपल्याला वर्षातून एकदा आपल्या कुलदेवीचा, कुलदेवतेचा म्हणजे प्रत्येक घराला, प्रत्येक वंशाला एक कुलदेवी आणि एक कुलदैवत हे दोन आपलं कुलदैवत म्हणून असतात. तर ह्या दोघांची सुद्धा म्हणजे ज्याला आपण आई वडील असं म्हणतो, तर त्या दोघांची सुद्धा वर्षातून एकदा सहकुटुंब सहपरिवार जाऊन आपल्याला त्यांचा मान सन्मान करावायचा असतो. तर मान सन्मानामध्ये आई म्हणजे कुलदेवीची ओटी भरायची असते. खणा नारळाने म्हणजे जे काही आता आपलं सौभाग्यवतीचं वाण आहे ते सगळं वाण टाकून आपल्याला आईची ओटी भरून यायची असते. आपल्याला साडी चोळी आईला द्यायची असते. या पद्धतीने म्हणजे आता म्हणजे मानसन्मान कसा करायचा याबद्दल मी सविस्तर म्हणजे कुठलं कुठलं साहित्य त्यात लागतं याबद्दलचा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल. तर आपण कुठेही मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला सगळं साहित्य आपल्याला भेटतं, किंवा आपण जर तिथं सांगितलं की आम्हाला आईचा मानसन्मान करायचा आहे किंवा आमच्या कुलदेवाचा मानसन्मान करायचा आहे, तर त्यावेळेस तिथं एक आपल्याला सगळं साहित्य उपलब्ध होतं. आपण घरून नाही नेलं तरीसुद्धा आपल्याला तिथं साहित्य उपलब्ध होत असल्यामुळे आपण ते मानसन्मान तिथं जाऊन करून घ्यायचा आहे आणि हा मानसन्मान सहकुटुंब सहपरिवार जाऊन करावायचा आहे. तर निश्चित आपल्या कुलदेवीचा कुलदेवाचा जर आपल्यावरती काही रोष असेल तर त्या रोषामुळे जर आपली काही कामात अडचणी येत असतील किंवा कामं यशापर्यंत जात नसतील किंवा घरात सतत कटकटी होत असतील तर ह्या समस्येपासून किंवा आपले मुलं जर हट्टी असतील तर ह्या सगळ्या समस्येचं उत्तर आपल्याला ह्या सेवेमधून आपल्याला मिळतं. त्यासोबतच तुम्ही मला मोस्टली विचारला जाणारा प्रश्न म्हणजे स्वामी सेवा केल्यानंतर ह्या सगळ्या अडचणी दूर होतात का? हो, तर निश्चित, कारण स्वामी मार्गामध्येच आपल्याला पितरांची सेवा सांगितलेली आहे किंवा आपल्याला कुलदेवी कुलदेवतेची सेवा सांगितलेली आहे, म्हणजे ही पण एक स्वामी सेवाच म्हणायला काही हरकत नाही. त्यासोबतच तुम्ही केंद्रामध्ये आरतीला जायचंय, जर तुम्ही एक वेळेस जरी आरतीला गेलं तरी सुद्धा महाराज तुमच्या म्हणजे त्या एका आरतीचं ओझं सुद्धा महाराज ठेवून घेणार नाहीत, परंतु जेव्हा योग्य वेळ येईल त्या योग्य वेळीच महाराज तुम्हाला त्या आरतीचं फळ तुम्हाला निश्चित देतील. परंतु तुम्ही केलेल्या आरतीचं, तुम्ही केलेल्या सेवेचं फळ महाराजांकडून तुम्हाला मिळणार नाही असं कधीच होणार नाही. कारण तुम्ही थोडीशी जरी सेवा केली तरी महाराज तुम्हाला मोठ्या प्रमाणात देतात. तर विचार करा, आपण मोठ्या प्रमाणात सेवा केल्या तर निश्चित आपली सगळी स्वप्न साकार करायला महाराज मदत करतात. पण असं नाही की तुम्ही काहीच हालचाल करणार नाही आणि फक्त सेवा करत बसाल आणि महाराज मला देतील अशी अपेक्षा कराल, तर हे असं मात्र होणार नाही. कारण कुठलेही काम करायला यशसिद्धीसाठी आपल्याला म्हणजे आपल्या हिश्श्याचे जे काही कष्ट आहेत ते उचलावेच लागतात, जो काही भार आहे तो उचलावाच लागतो. परंतु जे 1% आपल्याला त्या आपल्या कामाला यशसिद्धी हवी असेल तर निश्चित नशिबाची सुद्धा साथ लागती. तर ती नशिबाची साथ म्हणजे महाराजांची सेवा. या महाराजांच्या सेवेतून त्या नशिबाची जोड तुमच्या कार्याला मिळेल आणि निश्चितच तुमची सगळी कार्य, तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील. तुमच्या घरात येणारे संकट ते सगळे महाराज स्वतःवर घेतील आणि तुम्हाला तुमचं आयुष्य सुख समाधान समृद्धीचं म्हणजे व्यवस्थितरित्या घालवता येईल. त्यामुळं माझा तरी अनुभव आहे, स्वामी सेवेत तुम्ही येऊन पहा, तुम्ही थोडीफार जरी स्वामी सेवा केली तरी स्वामी तुम्हाला भरपूर देतात, म्हणजे तुमच्या सेवेपेक्षाही जास्त भरपूर देतात. जर स्वामी एका आरतीला तुम्ही केंद्रात गेलात तर त्या एका आरतीचं ओझं महाराज तुमच्या ठेवून घेत नाहीत, तर ते फक्त योग्य वेळ आणि योग्य परिस्थिती या गोष्टींची वाट पाहतात आणि त्या वेळेला योग्य वेळ आल्यानंतर ती योग्य गोष्ट जी तुमच्यासाठी योग्य असेल ते निश्चित महाराज तुमच्या आयुष्यात देतात. तर यात तीळ मात्रही शंका नाही. तर तुम्ही पहा, स्वतः अनुभव घ्या, कारण दुसऱ्यांनी सांगितल्यापेक्षा स्वतः अनुभव घेतल्यानंतर ज्या प्रचिती आल्यानंतर जेवढी तुमची स्वामीसोबत निकटता होईल तेवढी दुसऱ्यांनी सांगितल्याने होणार नाही. त्यामुळं स्वतः स्वामींच्या निकट जा, स्वामी भरभरून देतील. तर साधी सोपीच माहिती आहे, परंतु खूप जणी असं म्हणतात की स्वामी सेवा केल्यानंतर असं होते का, स्वामी सेवा केल्यानंतर तसं होते का? तर निश्चित तुम्ही जे काही कष्ट करताय त्या कष्टाला स्वामी सेवेत सेवा केल्यामुळे तुमच्या नशिबाची जोड तुम्हाला त्या कष्टाला मिळते आणि खरंच तुमची सगळी कामं यशस्वी होतात. किंवा तुम्हाला कुठल्या समस्या असतील तर त्या समस्येतून तुम्हाला महाराज निश्चित बाहेर काढतात. तुमची लेकरं हट्टी असतील तर त्यांचा हट्टीपणासुद्धा कमी होतो. पण फक्त तुम्ही केंद्रामध्ये जा, आरती करा किंवा वेगवेगळ्या महाराजांच्या ज्या सेवा आहेत त्या सेवा करा, तर निश्चित तुम्हाला यशसिद्धी प्राप्त होईल. तर माहिती छोटीशीच आहे, पण मला तुम्हाला सांगावीशी वाटली, कारण बऱ्याच जणी असं सतत म्हणत असतात की असं केल्याने होत नाही, तसं केल्याने होत नाही, पण स्वामी सेवा केल्याने सगळ्याच गोष्टी शक्य होतात हे मी तुम्हाला ठामपणे सांगू शकते. आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन छोट्याशा माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्रीस्वामीसमर्थ. दंडवत आणि प्रणाम.